भारी वाटलं कारण आज राहुलबाईंच्या बैलावर शर्यत करायची म्हणजे पुण्या गेल्या बैलाचं काम नाही कारण लोक बिहून बॅनरवरती बॅनर पण सोडत नाही कारण तुम्हाला माहिती आहे कारण या बॅनरवर नाव सोडणं हे किती रिस्की काम असतं हे लोकांना वाटायचं पण चला आमची दोस्ती मैत्री आपण म्हटलं चला कारण खेळायचं तर टॉपमध्येच खेळायचं या उद्देशानं खेळलो हार झाली पण वासरानं खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची मनं जिंकली त्याबद्दल राहुलबाईंनी शर्यत करायची संधी दिली त्यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि नंतर पण पुन्हा एकदा एक दोन चार महिन्यांच्या वेळेस आम्ही परत मुंबई येऊ त्यावेळेस सुद्धा ही शर्यत होईल नक्कीच दादा म्हणजे आणखी तुमची खूप इच्छा आहे दादा तुम्ही पहिल्यांदा बोललेले की एकदा झालेली ही शर्यत आणि परत एकदा केली आता आणखी एक इच्छा आहे <laughs> दोन शून्य झाले तीन शून्य माहिती आहे मन का मनमेलावा व्यक्ती आहे तर मनात काय पाप नाही बोलून जातो आणि फॅन फॅमिलीला मी एक सल्ला देतो हा व्यक्ती मी जवळून ओळखतो हो मेलावा आहे त्याला वाटतं प्रत्येकाला खुश ठेवावा तर मी पण असाच विचार करायचो ठीक आहे आपण चांगला राहण्याचा प्रयत्न करत राहतो नेहमीच आणि आपल्या माध्यमातून तुम तुम्ही आज अकॅडमी आहे तुमची चांगलं प तुमच्याकडून प्राधान्य मिळतो देशासाठी जे आपले म्हणजे सैनिक लढतात त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे शिकवता वगैरे आणि त्यांना तिथपर्यंत पोचवता तर तुमचा खूप मोठा तुम्हाला सर्व या भारत देशामधील जेवढे पण हे नागरिक आहेत आज मला सगळ्यांचा आशीर्वाद लागेल याच्या पाठीशी आणि या नंदीचा तर आशीर्वाद आहे असा प्रामाणिकपणे राहा तुम्ही आयुष्यभर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही असं कधीच वाटू नका घेऊ का राहुल पाटील जिंकला आणि निंबाळकर तर हरला दोघे झुकलो दोघे हरलो दोघांचे एकच आमचं मत आहे असं काहीच नाही आहे पण कोणीच असं बोलू नका आज मला तर खूप गर्व आहे त्या दोन्ही वासरांवर तर त्या वासरांना मी खूप खूप म्हणजे शुभेच्छा देतो आणि मला माझ्या गाडीपेक्षा त्यांच्यावर गर्व आहे जास्त गाडी एवढी पलाली आणि ब म्हणजे मोठी गोष्ट आहे ना धाडच करणं मोठी गोष्ट आहे भाषेत आज इकडे कोणी धाडस नाही केले इकडे लपून बसले पण या व्यक्तीने धाडस केला नक्कीच काही असू द्या दादा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे ना की पब्लिक बद्दल काय सांगायला एवढं पब्लिकची शिस्त खूप जबरदस्त होती एकही पब्लिक आता आलं नाही त्यामुळे आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो मी आता पुन्हा एकदा शुभेच्छा देतो राहुलबाईंना आणि त्यांना इथं येऊन पाहून के चार केला चार गोष्टी चांगल्या सांगितल्या आणि शर्यती अशीच चालू राहिली पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ज्यावेळी शर्यत जमली होती त्यावेळेस भालपालांनी मला फोन करून सांगितलं सर शर्यत कॅन्सल करा शर्यत कॅन्सल करा पण शर्यत जमली होती तर ते शर्यत कॅन्सल करणार सरांचं जेवण आमच्या घरी असतात कॅन्सल झाले नक्कीच मित्रांनो यांच्याप्रमाणेच आपण मैत्रीचं प्रतीक दाखवून शर्यती केलं पाहिजे त्याच्यामुळे कुठेच शर्तीला क्षेत्राला गालबोर लागणार नाही आणि दादा आपला प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज बोलायले बरोबर त्याचा खूप काही स्नेहाचा वाटा आहे त्याच्यामुळे आज मथुरचा गाव आहे आपला प्रत्येकचा गाव आहे प्रत्येकच्या गावाच्या हिशोबात फक्त त्याची एक इच्छा होती ती पूर्ण झाली जर माझ्यापासून मथूरच्यापासून कोणाची इच्छा पूर्ण होत असेल कोणी खुसरत असेल त्यात मला भरपूर आनंद आहे बाकीत राहिली पंच कमिटी पंच कमिटीने जे आपली जी आहे संघटना आहे संघटनेने काही नियम काढलेले आहेत नियमाटी अतिशय त्यांच्या योग्य आहेत पण कधी कधी काय होतं प्रत्येकाची आशा असते प्रत्येक फॅन फॅमिली असते त्यांना वाटते आता आमचे एक पोराचा वडील वारलेला आहे मी खूप आधी म्हणजे माझे तो मथुर पण नसायचं तेव्हापासून बोलायचं बाबा तुझ्या नावाने कधीतरी बैल पडवणार एक अशी इच्छा असते असं कधी वाटू नका देऊ का कुठेतरी संघटनेच्या विरोधात आम्ही या सगळ्या गोष्टी करतो असलं काही प्रकार नाही त्याची खरोखर त्या त्याची मेहनत होती त्याला एवढ्या वर्षापासून तो चार वर्ष झाले रेग्युलर गाणी काढतो सगळ्या गोष्टी करतो त्याला वाटत होतं का मतोब दादा माझ्या नावाने पळालं पाहिजे आणि मग आता हा नियम आहे का एकदा बॅनर सोडला की एक वर्ष असा काही नियम शंभर टक्के आहे पण विषय काय माहिती आहे का असं एखाद्याची खरोखर आज यो हे आहे म्हणजे म्हणजे आपण तर मी पहिले ठरवलं होतं का आपण संघटनेच्या विरोधात कोणत्याही प्रकार नाही करायचं खाली बॅनर त्याचं टाकला होता पण आपण नाव आपला इथे कुमार रणवीर राहुल भाई पाटील याच नावाने टाकलंय फक्त बॅनरवर त्याच्या म्हणजे बॅनर पहिले आधी टाकले ना त्याच्यानंतर मग संदीप भाईंचा फोन झाला मला का भाई की बोलतं आपला असं असं ठरलेलं आहे की काही नाव नाही माझ्या नावाने माझ्या नाव बैल पडेल बॅनरवर आता असू दे टाकलायचं बॅनरवर काही शर्यत पण गमिनीने आपण केलं